NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. साक्री येथे दोन गटात तुफान दंगल, परिसरात तणावपूर्ण शांतता. नेमकं काय घडलं पहा सविस्तर वृत्त. shahada येथे सालदार नगरातील रस्त्यांची दयनीय अवस्था, नागरिकांची कोंडी. नंदुरबार जिल्ह्याला मिळाल्या 9 फायर बाईक. धुळे पांझरा नदी पात्रात आढळली पोषण आहाराची शेकडो रिकामी पाकिटे. आता सविस्तर बातम्या. साक्री शहरातील आंबेडकर चौक व चांदतारा मोहल्ला परिसरात गुरुवारी रात्री मागील भांडणाच्या कारणावरून दोन गटात तुफान दंगल उसळली. या दंगलीमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दोन्ही गटांनी धारदार हत्यारांसह एकमेकांवर हल्ला केला, ज्यात 5 जण जखमी झाले. परस्पर फिर्यादीनुसार 70हून अधिक व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाने कडक कारवाई केल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आली आहे. याबाबत घटनाक्रम असे की गुरुवारी रात्री आंबेडकर चौकात व चांदतारा मोहल्ला परिसरात काही तरुणांनी दगडफेक केली, ज्यामुळे दंगल सुरू झाली. दोन गटांनी लाठ्या काठ्या, तलवार, कोयते, चाकू यासारख्या हत्यारांनी एकमेकांवर हल्ला केला. या हल्ल्यात 5 जण जखमी झाले. यात प्रेम घनश्याम वाघ, राहणार आंबेडकर चौक, यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की मुस्तफा पठाण आणि इतर 25 जणांनी ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला केला. तर दुसऱ्या गटातील अरबाज इक्बाल तांबोळी यांनी दिलेल्या फिर्यादीत 15 ते 20 जणांनी हल्ला केल्याचे म्हटले आहे. या हल्ल्यात अरबाज तांबोळी जखमी झाले आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी दोन्ही गटातील लोकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. शहरात पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सध्या परिसरात शांतता आहे.
मी उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री संजय बागुल आपल्या चॅनलच्या माध्यमाद्वारे साक्री तालुक्यातील आणि शहरातील सर्व जनतेला आवाहन करतो की दिनांक 12/7/24 रोजी साक्री शहरात डॉक्टर आंबेडकर चौक या ठिकाणी रात्रीला जी किरकोळ लहान मुलांच्या कारणावरून दोन समाजामध्ये जाती तणाव निर्माण झाला होता.
तर सदरचा जाती तणाव हा अतिशय किरकोळ गोष्टीवरून झालेला आहे. तर अशा ज्या गोष्टी आहेत या प्रत्येक समाजाने सामंजस्य भूमिका घेऊन टाळायला पाहिजे. पोलिसांना त्याबाबत सखोल आणि तात्काळ माहिती देणं आवश्यक आहे. मला आपल्या चॅनलच्या माध्यमाद्वारे सर्व जनतेला आव्हान आहे की कुठल्याही अफवांना बळी पडू नये, कुठल्याही किरकोळ घटनांची पोलिसांना माहिती द्यावी आणि असे कुठलेही जाती तणाव निर्माण होणार नाही या दृष्टीने सर्वांनी खबरदारी घ्यावी अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो. जय हिंद.
NDT news bureau, Sakri. Shahada शहरातील सालदार नगर परिसरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाल्याने नागरिकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. परिसरातील रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून हे खड्डे वाहन चालकांसाठी धोकेदायक ठरत आहे. दुचाकीस्वार, चारचाकी वाहन चालक आणि पादचाऱ्यांना या खड्ड्यांमुळे दररोज अपघातांचा धोका पत्करावा लागतो. अनेक वेळा या खड्ड्यांमुळे नागरिकांना जखमी व्हावे लागले आहे. नगरपालिकेने जेसीबीच्या मदतीने फक्त माती उलटून टाकल्यामुळे समस्या अधिकच वाढली आहे. यामुळे वाहन चालकांना रस्ता ओलांडणे अधिकच कठीण झाले आहे. तसेच रस्त्यांवर पाणी साचल्याने चिखल पसरला आहे, ज्यामुळे वाहन चालवणे अत्यंत कठीण झाले आहे. shahada शहरातून नंदुरबारकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यात हा रस्ता पुढे जाऊन मिळतो. परिसरातील रहिवाशांनी अनेक वेळा पालिका प्रशासनाच्या कानावर या समस्येची वर्दी दिली, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. नागरिकांनी तात्काळ रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे.
आमचे पोरं आजारी पडतात या रोडामुळे. आम्ही काय करायचं आता? तुम्हाला आम्ही इतकं सांगून बी तुम्ही रोड तयार करून देता नाही, तर मग याच्यासाठी आम्ही आता महिला मंडळानं काय करायचं? मोर्चा काढायचा का तुमच्यासाठी? मग त्या दिवशी मॅडम पडली, त्यांच्या सरवलं झालं, ते कपडे वगैरे खराब झाले, त्यांना लागून गेलं. काय करायचं आम्ही या रोडासाठी आता?
नाही दादा, तुम्हाला मतदानच्या टाइमला करून देऊ, तुमच्या पल्ला करून देऊ. आणि आता या गुडघ्या येवले खड्डे झाले, ते या गुडघ्या येवले खड्ड्यांना कोणी बघायला येत आहेत का?
कोणी येत नाही म्हणता पास करायला. गाड्या स्लिप होता म्हणा. हा, गाड्या पडी राहणार लोक धडाधड, लोक पडी राहणार धडाधड.
हा, गाड्या पलटून जात्यात. मग मोठला डंपर वापरता इकडून.
नाही बरं घाण पाणी वास कितलाही राहणार पाणी ना.
मग
गाड्या सोर गाड्या पडा ना, लोक जखमी होई राहणार, येवला खड्डा होई घ्यात.
आणि इथले मसर मसर होऊन गेले.
हा, आणि येवला डंपरे वापरतो जुन्या बरं वास त्या डाबरास ना गामना पोरे आजारी पडाय ना. एक जण उठत एक जण पडत तरी तुम्ही आज तर मूठभर माडी सुद्धा टाकायला राहणार नाही.
काय मॅडम लोक पडी आणि मतदानच्या टाइमला कसे?
तर दादा सने काही टाक नाही भरणे उलट खाले पाहिजे राहणार गणपण जन याच्या कोणतावर कोणली. हा काय एक बाई गाडी पडी या पोरे सोरे आई पाणी वास मारा ना आमना गरबा पाणी घुशी राहणार आमना वाला. हा नाही काय फायदा पडता मग आई तुम्हाला काय करा तुम्ही आमला रड येणं पडे मग मोर्चालाच येणं पडे आमले मग आई रोड खंदीस नीन खालेवर करी देणं जनते जसं तसं जवळ जास्त मी पण कमी वर नाही. गाडी द्या कशी घाणची आई या किती पाय पसरा बाईस ना आटे.
काम नाही गली बेवारशी म्हणून तुम्ही टाकेल गलीनं.
पालिका प्रशासनाने यावर तातडीने लक्ष देऊन रस्त्यांची स्थिती सुधारावी अशी सर्वांची अपेक्षा आहे. NDT न्यूजसाठी प्रभू नाईक, shahada. दाट वस्तीतील अथवा छोट्या स्वरूपातील आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी राज्य आपत्ती व्यवस्थापन, महसूल व वन विभागाच्या मार्फत फायर बाईक तयार करण्यात आले आहेत. याचे वितरण पालकमंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या बाईक छोट्या स्वरूपातील आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वरदान ठरणार आहे. नंदुरबारला 4, शहाद्याला 2, नवापूर, तळोदा, धडगावाला प्रत्येकी 1 बाईक देण्यात आले आहेत. पालकमंत्री अनिल पाटील म्हणाले, दाट वस्तीच्या ठिकाणी नगरपालिकेची मोठी गाडी पोहोचण्यासाठी बराच वेळ लागतो, त्यामुळे तत्काळ प्रतिसाद देण्यासाठी फायर बाईक अत्यंत प्रभावी ठरणार आहेत. या बाईकवर 200 लिटर पाण्याचे 2 टँक अथवा केमिकल आगीवर नियंत्रणासाठी लागणारे 200 लिटर लिक्विड फोमचे टँक असतील. राज्यात पहिल्या टप्प्यात 50 फायर बाईक तयार करण्यात आले आहेत आणि येणाऱ्या 2 महिन्यात अधिक बाईक व मोठ्या वाहनांचे वितरण केले जाणार आहे. अशा प्रकारे राज्यातील सर्वप्रथम दुर्गम जिल्हा असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातून फायर बाईकचे वितरण करण्यात आले आहे.
त्या फायर बाईक ज्या आहेत त्या ज्या ठिकाणी अतिशय दाट वस्ती असते किंवा छोटी आग लागलेली असेल त्या ठिकाणी नगरपालिकेची मोठी गाडी जी असते ती मोठी गाडी जाऊ पण शकत नाही किंवा त्या गाडीचा गेल्यानंतर बराच कालावधी त्याच्यामध्ये जाऊ शकतो. म्हणून ह्या फायर बाईक ज्या असतात त्या या छोट्या वस्तीमध्ये छोट्या आगीकरता इमिजिएट इफेक्ट देण्याच्या दृष्टिकोनातून आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून संपूर्ण maharashtra मध्ये पाठवलेल्या आहेत. याच्यात जवळपास 200 लिटर पाणी दोन टाक्यांमध्ये वेगवेगळं असेल, 200 लिटर पाणी त्याच्यात भरू शकतो किंवा 200 लिटरपर्यंत आपण लिक्विड फोम सुद्धा भरू शकतो. ज्या ठिकाणी केमिकल आग लागते त्या ठिकाणी पाण्याचा फवारा मारून सुद्धा फार काही उपयोग होत नाही. पण जर का केमिकल आग असेल आणि तिला तात्काळ विझवायची जर का आपल्याला आवश्यकता असेल छोट्या प्रमाणात, तर केमिकल फोममध्ये आज बाईक आलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये अशा स्वरूपाच्या केमिकल फॅक्टरी ज्या ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी छोट्या गाड्या सुद्धा आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून येणाऱ्या पुढच्या 2-3 महिन्याच्या काळामध्ये त्या maharashtra मध्ये नगरपालिकांना पोहोचवल्या जातील.
NDT news bureau, Nandurbar. शासनाच्या वतीने गर्भवती महिलांसाठी पोषण आहार योजना राबविण्यात येत आहे. यासाठी पोषण आहाराची पाकिटचा पुरवठा केला जात असतो. दरम्यान या पोषण आहाराची रिकामी पाकिटे धुळे शहरातून गेलेल्या पांझरा नदीच्या पात्रात आढळून आली आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात हे पाकिट कुठून आली असावीत असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या युवा सेनाच्या वतीने निवेदन देण्यात आले. NDT news bureau, Dhule.